रामकृष्णे बोला रामकृष्ण रामकृष्ण अरे बोलतोय काही नाही विषय असा होता की, की। आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीचं कीर्तन ठेवलेलं आहे हा तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू नका कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकरला समर्थन दिलं संपलं सगळं संपलंय ना त्याला आणू नका नाही आम्ही त्याला कीर्तनात काळ फास बदललं पण हा नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण ठेवण ठुन ठेवलं कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या डोंगराच्या शब्द मला ऐकायचं होतं नाही आपणच ठेवलं पण झालं मारे करायला पहिलं नव्हतं पण त्यांनी नाही करायला पाहिजे नव्हतं पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही सगळ्यांच सोडतोय त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही सोडूनच द्या आपल्याला मागे आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही कॅन्सल झालं ते नाये नाये ओके ओके आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे त्यांचंच काय पण कोणतंच नाहीये म्हणजे आपल्या तालुक्याचं नाही कोणीतर नाही विषय नाही बाईक नाहीये पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून काय नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे ना पाहिजेच नाही पाहिजे बस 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 असं हो, हो। मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करता नाही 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 त्यासाठीच मी फोन केला कल्पना द्यावात आपल्या तिथं म्हणताना आपल्या माणसाला हरकत झालं झालं ते कॅन्सल पण ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणायला नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बा नाही हा हा ठीक ठीक हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते बोला की कुठे वरती हो डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरती बरं आहे का याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सत्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण बरं बरं हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहितीये आहे का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीच समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही फासणार आहोत ऐक तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती सीपी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे मीटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आपल्याला इथे आणायचं नाही नाही बस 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 एवढंच आमची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपल्या म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळं आपल्या डोंगराचा पण कुठंतरी बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हा हा आवाज आवाज तुम्ही आईच्या डोंगरावर इथं रेंज नाही आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम ठीक आहे ठीक आहे काय अर्थ ठीक आहे काय अडचण नाही तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय त्याच पद्धतीने होईल काय अडचण ओके धन्यवाद धन्यवाद